मंडळी, यात्रा करून परतणाऱ्या 7 जणांना नाशिकच्या अपघातात आपला जीव गमवावा लागला जाण्याची दुर्दैवी घटना ताजी असतानाच पुण्यामधून आता नुकतीच भीषण अपघाताची एक बातमी समोर आली आहे. पुण्यामधील chakan shikrapur रस्त्यावर भरधाव मालवाहतूक कंटेनरनं 10 ते 15 गाड्यांना उडवलंय. या दुर्घटनेत 12 पेक्षा जास्त लोक गंभीररित्या जखमी झाल्याचं सांगण्यात येत असून सध्या तरी कोणाच्या मृत्यूचं वृत्त मिळालं नाही असं पोलिसांकडून सांगण्यात येत आहे. पण अनेकांची प्रकृती गंभीर असून त्यांच्यापैकी अनेकांच्या जीवाला धोका असल्याचं बोललं जात आहे. कारण त्या दुर्घटनेत 5 जण गंभीररित्या जखमी झालेले आहेत. पुण्यातील chakan shikrapur महामार्गावर कंटेनर चालकानं हा सगळा हैदोस घातला. तब्बल 20 किलोमीटर पोलिसांनी या कंटेनर चालकाचा पाठलाग केला. त्या दरम्यान अनेक वाहनांना कंटेनर चालकाने धडक दिली. हा सगळा थरार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात देखील कैद झाला. पुढे संतापलेल्या नागरिकांनी चालकाला पकडून बेदम चोपही दिलाय. नेमकं काय घडलंय जाणून घेऊ. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, मिळालेल्या माहितीनुसार ही दुर्घटना दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. सर्वात पहिल्यांदा कंटेनरवाल्यानं चाकणमधील चौकातल्या 3 महिलांना उडवलं. पुढे त्या भीतीपोटी तो सुसाट वेगानं पळ काढू लागला. काही अंतरावर त्याने एका मुलीच्या पायावरून गाडी घातली. त्यानंतर chakan पोलिसांनी त्याचा पाठलाग सुरू केला. ते पाहून चालकानं कंटेनरचा वेग वाढवला. वाटेत येणाऱ्या वाहनांना उडवत तो बेफाम निघाला होता. जवळपास 10 ते 15 वाहनांना त्याने उडवल्याचं सांगितलं जात आहे. तसंच टू व्हीलर, फोर व्हीलरसह पायी चालणाऱ्या लोकांनाही त्यानं उडवल्याचं प्राथमिक अहवालात सांगितलं जात आहे. पुढे shikrapur पोलिसांची गाडी त्याला रोखण्यासाठी थांबली होती. मात्र कंटेनर चालकाने पोलिसांच्या वाहनालाही धडक दिली. यात ट्रॅफिक वॉर्डन किरकोळ जखमी झाले आहेत. chakan ते जातेगाव या 20 किलोमीटर अंतरापर्यंत ही थरारक घटना घडली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार chakan पोलीस स्टेशन हद्दीत chakan shikrapur रोडवरून शिक्रापूरच्या बाजूने जाणारा कंटेनर नंबर HR 55 AB 2283 हा एक महिला आणि लहान मुलगी यांचा अपघात करून शिक्रापूरकडे जाताना रस्त्यावरील वाहनांना ठोकर मारून पुढे जात होता. भरधाव कंटेनरने सुमारे 15 पेक्षा जास्त वाहनांना ठोकर दिली असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. या अपघातात 2 महिला आणि एक मुलगी गंभीर जखमी झाल्यात. मात्र जखमींची संख्या वाढण्याची शक्यता आहे. सीसीटीव्हीत दिसल्यानुसार हा कंटेनर किंवा ट्रेलर रस्त्यावरून चौक ओलांडून वेगात पुढे जात होता. यावेळी रस्त्याच्या बाजूला उभ्या असलेल्या एका छोट्या टेम्पोला त्यानं आधी धडक दिली. ही धडक इतकी जोरदार होती की त्यामुळे हा टेम्पो अक्षरशः उडून बाजूला ढकलला गेला. त्यानंतरही हा ट्रेलर पुढे जाऊन रस्त्यात ज्या काही कार आणि गाड्या होत्या अशा 12 ते 15 गाड्यांना धडक देत राहिला आणि अखेर तो थांबला. पण एका कारवर जाऊन तो जो आदळला तेव्हा ती अर्धी कार कंटेनर खाली अडकली होती. तसंच इतरही अनेक गाड्यांना चिरडल्यानं त्यांचाही अक्षरशः चोराडा झालाय. हा व्हिडिओ पाहून अनेकांच्या अंगाचा थरकाप उडाल्याशिवाय राहणार नाही. chakan, रासे, शेल पिंपळगाव आणि चौफुला परिसरात या एकाच महाल वाहतूक कंटेनर चालकाने हा प्रताप केलाय. या अपघाताने संपूर्ण परिसरात मोठा गदारोळ निर्माण झाला. अखेर महामार्गावरून पळून जात असताना स्थानिक नागरिकांनी पाठलाग करून कंटेनर चालकाला पकडलं आणि त्याला बेदम मार दिला. त्यानंतर shikrapur पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं.
आणि सर्वांनीच सुटकेचा निश्वास सोडला. त्या अपघातानंतर नागरिकांमध्ये मोठा रोष निर्माण झालेला पाहायला मिळाला. सध्या shikrapur पोलिसांच्या ताब्यात असलेला कंटेनर चालक मद्यधुंद अवस्थेत असल्याचं सांगण्यात येत आहे. या भयंकर अपघाताचा व्हिडिओही सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. अपघातात मोठी वित्तहानी झाली आहे. या विचित्र अपघातामुळे chakan shikrapur रस्त्यावर ट्रॅफिक जाम झालेलं पाहायला मिळालं. अपघाताची माहिती मिळताच पोलिसांनी स्थानिकांच्या मदतीनं अनेक जखमींना रुग्णालयात दाखल केलंय. तसंच पिंपरी चिंचवड पोलिसांच्या गाडीचंही मोठं नुकसान झाले असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. तर ज्या गाड्यांवर जाऊन हा ट्रेलर आदळला त्या अक्षरशः चक्काचूर झाल्या आहेत. दरम्यान शेल पिंपळगाव इथं या कंटेनरने एका मोठ्या ट्रक व कारला उडवलं. त्यात कार दुसऱ्या ट्रक खाली घुसली. मंडळी, दुर्दैवाची गोष्ट म्हणजे या कंटेनरने chakan इथं एका मुलीला धडक दिली, त्यात तिचा पाय शरीरापासून वेगळा झाला. उपस्थित अनेकांनी अपघाताचे फोटो आणि व्हिडिओज काढले. सध्या ते फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर फिरत आहेत. या प्रकरणी आता गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. सध्या या घटनेमुळे रस्ता सुरक्षेसंदर्भातला आणि मोठ्या वाहनाच्या वाहतुकीसंदर्भातला मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आलेला आहे. एकाच महिन्यातली महाराष्ट्रात मोठ्या गाडीने म्हणजेच container, dumper, tanker, ST travels किंवा ट्रकने अपघात होण्याची 10वी मोठी घटना आहे. मागेही 2 टँकरच्या धडकेत सांगलीतील एकाच घरातील 6 जणांचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली होती. तर कुर्ल्यात एका नवशिक्या एसटी चालकाने भर बाजारात माणसं चिरडली होती. पुण्यातही एका मद्यधुंद डंपर चालकाने अमरावतीहून पुण्यात कामाला आलेल्या आणि रस्त्यावर झोपलेल्या कामगारांना चिरडल्याची घटना घडली. दरम्यान एका महिन्यापूर्वी Pune मुंबई एक्सप्रेसवेवर असाच एक भीषण अपघात घडला होता. यामध्ये एक नियंत्रण गमावलेला कंटेनर थेट फूड मॉलमध्ये शिरला होता. या दुर्घटनेत एका व्यक्तीचा मृत्यूही झाला होता, तर अनेक जण यामध्ये जखमी झाले होते. त्याचबरोबर इतरही अनेक वाहनांना धडक दिल्यानं त्यांचंही मोठं नुकसान झालं होतं. आता या मोठ्या वाहनांच्या वाहतुकीसाठी वेगळा पर्याय शोधण्याची वेळ आली आहे असं काही जणांना वाटतंय. निदान प्रत्येक दिवशी असे शेकडो जीव जातच राहतील. तुम्हाला या अपघात रोखण्यासाठी कोणती उपाययोजना हवी असं वाटतंय? तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.